सलामची तयारी झालेली आहे माझी तरी. आणि माझ्या टायमावर गुड्ड्या येते मस्तपैकी त्याची तयारी करायला. आता मी करणारच होते. दादाला बघतो ना, ए सॉरी, दादाला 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 घेतात ना. ए, नको रे, नको नको. ही झिल्ली कोळंबी आहे, तर फक्त लसणावर टाकलं आहे ना. आता पटापट साफ केली. आता कालवण आई टाकते, मी एक चपाती करून घेते. आणि हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सकाळ झालेली आहे. कालच मी जसं तुम्ही बघितलं असाल, कालच मी माहेरून आले. तर एवढ्या दिवसाचे हंडे मी घासून घेतले, कारण खूप असे घाण झालेले. थोडासा हात मारला पितांबरीचा तरी होऊन जातात ते मस्त स्वच्छ. आतमधून वगैरे घासून घेतले. आणि कोलंबी केवढे केवढीशी. कोण युवांश तो बघतो ना टी व्हीमध्ये डयाना अँड रोमा. गौरांश काय नेणार आहे डब्याला?
चीज बॉल, चीज बॉल.
जवळा टाकलाय बघ, जवळा चपाती नेणार आहे. ही कोलंबी आता मला साफ करायची.
जवळ चपाती आणि चीज बॉल पण नेणार आहे.
हम्म नेणार आहे.
चीज बॉल पण नेणार.
मा मासा पण नेणार आहे.
नाही.
ही बघ चिंबोरी छोटीशी दिसली का?
तिला खायचे का?
मेले ती,
तिला फेकून टाकलं म्हणजे.
फेकणार आहे मी. थांब, तुला देते ही, तर दे त्याला मांजरी. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. सकाळ झालेले आहे, सगळे कामं चालू झालेले आहेत. आणि आता काय झालं, भात झालं आहे. नितेश गेला झोपायला, उद्या झोपवते, त्याने तिनेच भरवलं. मी हंडे वगैरे घासून घेतले जसं बघितलं असाल. आता मी कोलंबी टाकले, मस्त दाखवते तुम्हाला. बघा, ही झिल्ली कोलंबी आहे, तर फक्त लसणावर टाकलं आहे ना. आता पटापट साफ केली. आता कालवण आई टाकते, मी एक चपाती करून घेते. आणि गौरांशला पाहिजे होता जवळा सुका, तर मग तो थोडासा बनवला तेल कांद्यावर. बाबांनी सुद्धा नाश्ता केला. तर एक चपाती करते, कारण चपात्या आहेत दोन, म्हणून आता त्याच्यापुरते एक चपाती बनवते. त्यासाठी ठेवला. आता वाजले बघ किती, पावणे बारा. माझी अजून तयारी बाकी आहे. साडी लावली, आता केस वगैरे सगळं ते बाकी आहे. आता कोलंबी साफ केलेली आहे, फेकायचं आहे मला. फटाफट आता करते, फक्त कालवणच राहिले ते आता आई टाकते. त्याला सोडायला चालली मी. कुठं चाललाय आई? ए बाय बाय, चल.
ए गबे चल. तर आज मी काही जास्त व्लॉग शूट नाही केला, सकाळपासून थोडासा केला तोच, बाकी काहीच नाही केलं. आता वाजलेत पावणे चार. आता जाते थोड्या वेळानंतर भाकरी वगैरे बनवते, कारण आम्हाला जायचं आहे थोडंसं बाहेर. म्हणजे आणि कोण कोण जाणार आहोत आम्ही माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला सांगते मी. आई, बाबा, मी, गौरांश आणि नित्यांश असे आम्ही पाच जणं चाललो आहोत. कारण गौरांशला आणि नित्यांशला कपडे घ्यायचे आहेत, बाबांना बुटं घ्यायचे आहेत. नित्यांशला आणले त्या दिवशी बाबांनी, आता त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि बेडशीट वगैरे काय घ्यायचं आहे ते बघायचं आहे. तर बा आई बोलले की मनाली आल्यावर आपण जाऊ. तर आता आम्ही जाणार आहोत संध्याकाळी, दुपारीच जाणार होतो, पण गौरांची स्कूल आहे आणि आता सुट्ट्या करून जमणार नाही. दोन दिवस घरी होते तर मग सुट्ट्या झाल्या, म्हणून आता सुट्ट्या करून जमणार नाही. त्याच्यामुळं मग त्याला शाळेत सोडलं. आता तो पावणे सहा सहा वाजेपर्यंत येईल, तोपर्यंत आम्ही तयारी करतो, मग निघू. यांना घरात थांबवू आणि मग निघू. नित्यांश जो मस्त झोपला आहे ना मगाशी, खूप मस्त झोपला आहे आता. आणि आमच्या पत्रिकासुद्धा आलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला नंतर मी दाखवते. जास्त आमच्याकडं नाही छापत इथं, म्हणजे सासरी माझ्या थोड्या तीनशे छापल्यात आम्ही, तर त्या वाटायलासुद्धा आता सुरुवात करायला लागेल. आणि मगाशी का मगाशीपासून काय मी ब्लॉग शूट नाही केला. बोलो चला आता करते, आता सांगते काय काय जे झालं. जेवण तर झालेलं आहे आमचं, मच्छीचं कालवण, कोलंबी, परत दुसरं का मी सुका जवळा बनवलेला तो पण आहे. फक्त आता भाकरी करायच्या आहेत. मच्छीचं असलं की काही टेन्शन नसतं, फक्त संध्याकाळच्या भाकरी वगैरे बनवायच्या असतात त्याच. आणि आता मी झोपायचं होतं मला, पण बोललो आता मी झोपणार नाही. मी पहिला माझे जे मोठे मोठे ब्लॉग आहेत ना त्याच्यातनं म्हणजे मिनी ब्लॉग करायचं किंवा एडिट जे काही एडिट करायचं आहे ते मी करत बसणार, कारण मोबाईलमध्ये बिलकुल स्पेस नाही आहे. दुसरा घ्यायचा आहे, बघूया कधी तो मुहूर्त लागतंय. पण तेच एडिट सगळं करत बसलो. आता ते अपलोड वगैरे करते, म्हणजे मेमरी माझी थोडीशी खाली होईल फोनमधली, तर तेच करत बसले, दुसरं काही नाही केलं. तर चला आता मी थोड्या वेळानंतर जाते भाकरी करायला. मग आई बोलले की मी थोडीशी भांडी आहेत ती घासून घेते, तू भाकरी कर. चलो कंटिन्यू राहा. चला याला झोपून झालेला आहे आणि आता मी तयारी करून घेते. ड्रेस घालते पहिला, तर साडी काढते मी. चला आमची तयारी झालेली आहे माझी तरी. आणि माझ्या टायमावर गुड्ड्या येते मस्तपैकी त्याची तयारी करायला. आता मी करणारच होती पण ते आली, मग तिच्याकडं दिले आता तयारी करायला. तर माझी तर झाले, थोडीशी भांडी ती घासून घेते, आल्यावर टेन्शन नाही. मशीन तर लावले आणि गौरांची देवपूजा नुसते जीवावर करतो तो. चलो झालं?
थांब. त्याच्यानंतर
कधी ते कधी पडणार आहे? हां, सगळं आठवण द्यायला पाहिजे, सगळं आठवण द्यायला पाहिजे. चला पप्पा, आम्ही चाललो शॉपिंगला.
पैसे तर आहेत तुझ्या, टेन्शन नाही पैशाचं.
तुमचं काम बाबांनी केलंय.
काय?
आजोबा कपडे घेतात, नाही तर आपल्याला जायचं, आम्हाला जायचं पी एम जी पीत. विचार करा, मी अजून लग्नाचा ब्लाऊज नाही शिवला.
मग त्या तीन का विचार करतील.
चलो, मशीन वगैरे लावले मी, झाडू वगैरे मारलाय, ओटा वगैरे सगळं पुसून ठेवलंय. आता निघतो शॉपिंग. चलो तुम्ही पण चला. आलो तर आम्ही चेंबूरला, बघू काय काय शॉपिंग होतंय. बाबांची वाट बघतो आम्ही. बाबा गेलेत कपडे द्यायला, त्यांचे शिवायचे ते शर्ट का काय शिवायचे त्यांना?
शिवायचे नाही तुमच्या लग्नातल्या जा नाही, तुमच्या पण नाही.
मग कोट,
जॅकेट.
जॅकेट धुवायला काय
धुवायला दिलंय.
ते बाबा आणि हे सेम आम ते हे तर आमच्या लग्नातला घालणार आहेत वाटतं. चला, त्यांचीच वाट बघतोय आम्ही, कधी येतात. किती लांब आहे दुकान? तर दादाला बघतो ना. ए सॉरी, दादाला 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 घेतात ना. ए, नको रे, नको नको, तुझा काढू. मी त्यांची बदली करून घेतली आता याला याला आता बाबा आलो आम्ही चेंबूर. अरे तुला काय करायचंय नित्यांश?